रिक्षा प्रवासात हरवलेला मोबाईल 40 मिनिटात सापडतो तेव्हा. प्रवास करताना रिक्षात हरवलेला मोबाईल फक्त 48 मिनिटात जेव्हा सापडला तेव्हा पनवेल येथील एका सिव्हिल इंजिनिअरच्या मनात ठाणे वाहतूक पोलिसांबद्दल ऊर भरून आला आहे. ठाण्यातील वाहतूक पोलिसांच्या चमकदार कामगिरीमुळे चेहऱ्यावरचा आनंद गगनात मावेनासा झाला असून वाहतूक पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला असल्याची भावना व्यक्त होत आहे. पनवेल येथे वास्तव्यास असणारे राजेश जाधव, 51 वर्ष, हे आज सकाळी आपल्या कुटुंबासह वागळे इस्टेट येथील पासपोर्ट कार्यालयात आले होते. आपले काम आटपून पासपोर्ट कार्यालय ते ठाणे स्टेशन जाण्यासाठी सकाळी त्यांनी 11 वाजण्याच्या सुमारास रिक्षा पकडली. दरम्यान घाईघाईने सॅमसंग कंपनीचा 18 हजारांचा मोबाईल रिक्षात राहिला असल्याचे लक्षात आले. त्यानंतर तात्काळ ठाणे स्टेशन येथील वाहतूक कार्यालयात जाऊन राजेश जाधव यांनी आपला मोबाईल हरवल्याची तक्रार दिली. यावेळी आपले कर्तव्य बजावणाऱ्या वाहतूक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव यांनी आपली यंत्रणा कामाला लावली. प्रवीण जाधव यांनी तात्काळ सीसीटीव्हीच्या साहाय्याने रिक्षाचा नंबर शोधला तसेच रिक्षावाल्यांचा मोबाईल नंबर मिळवला. त्यानंतर रिक्षाचालकाने फक्त 40 मिनिटात मोबाईल पुन्हा आणून दिल्याने वाहतूक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव यांच्या कामगिरीचे कौतुक करण्यात येत आहे. वाहतूक शाखेत काम करणारे प्रवीण जाधव यांनी याआधीही रिक्षात हरवलेल्या वस्तू मिळवून दिल्या आहेत. रिक्षात हरवलेले मोबाईल, मौल्यवान वस्तू, दागिने, लॅपटॉप, महत्त्वाची कागदपत्रे शोधण्यात त्यांचा हातखंडा आहे. ठाणे वाहतूक पोलीस आयुक्त विनयकुमार राठोड यांनी आदेश दिल्यानंतर पोलीस शिपाई गणेश धागडे यांच्या सहकार्याने हरवलेला मोबाईल शोधून काढण्यात यश आले असल्याचे जाधव यांनी सांगितले.